नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobsमध्ये. मित्रांनो, महत्त्वाची भरती 2019 मधली जिल्हा परिषद भरती यासाठी अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. अनेक कॅन्डिडेट्सना मित्रांनो कोणकोणत्या पदांसाठी अर्ज करायचा हे फिक्स केला असेल, मात्र मी आज तुम्हाला एक पद सांगणार आहे ज्यासाठी नक्की तुम्ही यासाठी अर्ज करावा. कारण नंबर ऑफ वॅकन्सीज बघितल्या तर या पदासाठी 7000+ वॅकन्सी ऑल ओव्हर महाराष्ट्र आहेत. त्यामुळे चांगली संधी आहे तुम्हाला हे पद मिळवण्याची. चांगलं पद सुद्धा आहे मित्रांनो. त्याचबरोबर याच्या प्रश्नपत्रिका सुद्धा उपलब्ध आहेत. ओल्ड क्वेश्चन पेपर कशा प्रकारचे असतात ते मी उपलब्ध करून दिलेले आहेत. ॲटलिस्ट ते बघून तरी तुम्ही यासाठी अप्लाय करावं, कारण क्वेश्चन पेपर फार इझी आहेत मित्रांनो. चला तर मी याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मित्रांनो जो व्हिडिओ आहे शेअर करा भरपूर लोकांना, कारण हे महत्त्वाचं आहे. महिलांसाठी तर सुवर्ण संधी असणार आहे, कारण या पदासाठी जे अप्लाय करतील त्यांना सर्वात जास्त चांगली संधी असणार आहे महाभरती 2019च्या जिल्हा परिषद भरतीमध्ये पद मिळवण्याचे. त्यातील पहिलं पद बघा मित्रांनो, तीन वेगवेगळी पदे आहेत. त्यातील पहिलं पद बघा, आरोग्य सेविका हे पहिलं पद आहे. मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये खूप माहिती मी सांगणार आहे तुम्हाला. आरोग्य सेविका टोटल 5000+ जागा आहेत. हे टेंटेटिव्ह वॅकन्सी आहेत मित्रांनो. ह्या वॅकन्सीज फक्त मी जे पेसा क्षेत्र आहे त्या बाहेरील धरलेल्या आहेत, त्याच्या आतील जर धरल्या तर अनेक जागा यामध्ये वाढतील मित्रांनो. त्यामुळे नंबर ऑफ वॅकन्सीज या भरपूर आहेत आरोग्य सेविका या पदासाठी. आरोग्य सेविका सांगितल्याप्रमाणे पद वेतन बँड बघा, एक नंबर जे क्लास 2 क्लास 3चं वेतन बँड आहे ते तुम्हाला मिळत आहे या ठिकाणी 5200 ते 20,200 अधिक ग्रेड वेतन, ग्रेड पे जे आहे ते 2400 रुपये आहे. त्यामुळे क्लास तुम्हाला जे वेतन मिळत आहे तेही चांगलं आहे मित्रांनो. आता या क्वालिफिकेशन बघा मित्रांनो, क्वालिफिकेशन खूप महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो कशा प्रकारचं क्वालिफिकेशन यासाठी लागणार आहे. महिलांनी तरी महत्त्वपूर्ण आहे, काळजीपूर्वक आहे का. ज्यांची अर्हता प्राप्त सहाय्यकारी प्रसाविका आणि महाराष्ट्र परिचर्या परिषदेमध्ये किंवा विदर्भ परिचर्या परिषदेमध्ये नोंदणी झालेली असेल किंवा अशा नोंदणीसाठी जे पात्र असतील. आता या ठिकाणी त्यांनी दोन क्रायटेरिया ठेवलेले आहेत. जर अशी नोंदणी झालेली असेल तर ठीक आहे मित्रांनो, तुम्ही डायरेक्ट या पदासाठी अप्लाय करू शकता. जर नसेल किंवा या ठिकाणी दिलेलं आहे अशा नोंदणीसाठी जे पात्र असतील. आता अशा नोंदणीसाठी ज्या महिला पात्र आहेत त्या कशा त्यांना समजेल की आपण पात्र आहे का नाही, तर त्यासाठी मी मित्रांनो इथे लिंक एक दिलेली आहे. लिंक बघा काय आहे, http://www.maharashtranursingcouncil.org ही वेबसाईट मी दिलेली आहे. या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही एलिजिबिलिटी क्रायटेरिया स्वतःचा चेक करू शकता. तिथं ऑप्शन आहे एलिजिबिलिटी क्रायटेरिया चेक करण्याचा. त्या क्रायटेरियामध्ये तुम्ही बसत असाल तरी तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. तो क्रायटेरिया तुम्ही असाल तुमच्याकडे, कारण तो कोर्स नंतर तुम्ही कंप्लीट करू शकता. दिलेला आहे बघा, नोंदणी कंप्लीट करू शकता. नोंदणी आहे मित्रांनो करायची तुम्हाला. परत एकदा सांगतो मी मित्रांनो, ज्यांनी अर्हता आहे त्यांनी डायरेक्ट अप्लाय करायचं आहे. ज्यांच्याकडे नसेल ते यासाठी अप्लाय करू शकतात जर ते या पदासाठी पात्र आहेत, म्हणजे नोंदणीसाठी जे पात्र आहेत ते पात्रता कुठे बघायची तुम्हाला, मी इथे एक लिंक दिलेली आहे http:/ परत एकदा वाचतो मी, www.maharashtranursingcouncil.org या वेबसाईटवर जायचं आहे. त्या वेबसाईटमध्ये गेला की तुम्हाला ड्रॉपडाऊन मेनूमध्ये एलिजिबिलिटी क्रायटेरिया ऑप्शन मिळेल. या क्रायटेरियामध्ये जाऊन चार वेगवेगळे त्यांनी ऑप्शन दिलेले आहेत, म्हणजे त्यापैकी एक क्रायटेरियामध्ये तुम्ही जर बसत असाल, एज्युकेशन क्वालिफिकेशन ते तुमच्याकडे असेल तरी तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता मित्रांनो. महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, जरी क्वालिफिकेशन आता नसेल तर तुम्ही नंतर ते कंप्लीट करून करू शकता. मात्र आता तुम्हाला यासाठी अप्लाय करायचा हे महत्त्वाचं आहे. नक्कीच मित्रांनो, महिलांसाठी खूप मोठी ही गोष्ट आहे, कारण ज्या ज्या कॅन्डिडेट असतील महिला कॅन्डिडेट त्यांनी ॲटलिस्ट या पदासाठी तरी अप्लाय करावं, कारण नंबर ऑफ चान्सेस ह्या जॉब मिळवण्याचे खूप जास्त आहेत मित्रांनो. दुसरी बघा मित्रांनो, दुसरं पद आहे ते आरोग्य सेवक पुरुष, 600 प्लस जागा आहेत मित्रांनो. हे मी टेंटेटिव्ह सांगतो, याच्यापेक्षा जास्त जागा आहेत. आता यासाठी बघा मित्रांनो, यासाठी सुद्धा मी संपूर्ण माहिती इन डिटेलमध्ये तुम्हाला सांगतोय. आरोग्य सेवक पुरुष नावाचं हे पद आहे, ज्यामध्ये वेतन बँड अगेन सांगितल्याप्रमाणे क्लास 3चा आहे, 5200 ते 20200 अधिक ग्रेड वेतन 2400, चांगला वेतन बँड आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो बघा, यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे महत्त्वाचं आहे. पहिली गोष्ट बघा, विज्ञान विषय घेऊन माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण झालेले उमेदवार यासाठी पहिले पाहिजेत, महत्त्वाचं म्हणजे. त्यानंतर बघा, ज्यांनी बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी असणारा 12 महिन्याचा मूलभूत पाठ्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण केलेला नसेल अशा उमेदवारांनी नियुक्तीनंतर असे प्रशिक्षण पूर्ण करणे आवश्यक आहे. आता हे फॉर एक्झाम्पल MSCIT सारखं आहे मित्रांनो, ज्यांच्याकडे MSCIT आहे ते अप्लाय करू शकतात. फॉर एक्झाम्पल सांगतो, तुम्ही नसेल तर त्यांना फॉर एक्झाम्पल 1 ते 2 वर्षामध्ये कंप्लीट करायचं असतं. त्याच प्रकारचं आहे मित्रांनो, जर फक्त तुमच्याकडे माध्यमिक विज्ञान विषय घेऊन जर तुम्ही माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असाल तर नक्की तुम्ही यासाठी अप्लाय करा मित्रांनो, कारण जो 12 महिन्याचा कोर्स आहे तो तुम्ही अप्लाय जे समजा तुमचं सिलेक्शन झालं त्यानंतर तो सुद्धा करू शकता. त्यामुळे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. आरोग्य सेवक पुरुष हे एक पद आहे, नंबर ऑफ वॅकन्सी सुद्धा चांगला आहे, त्यामुळे नक्की मित्रांनो जरी तुम्ही पदवीधर असाल तरी तुम्ही या पदासाठी अप्लाय करून ठेवावे. त्यानंतर बघा तिसरं पद कोणतं आहे बघा, आरोग्य सेवक पुरुष हंगामी फवारणी कर्मचारी, याची 2100 प्लस जागा आहेत मित्रांनो. याचा महत्त्वाचं म्हणजे बघा मित्रांनो, हे कॅन्डिडेट जे आहेत एक फार कमी आहेत आरोग्यसेवक पुरुष हंगामी फवारणी कर्मचारी असणारे, कारण ज्यासाठी क्रायटेरिया आहे तो आपण बघणार आहोत, तो फार अवघड त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्याचा बघा वेतन बँड काय आहे, 5200 ते 20200 अगेन क्लास 3चं वेतन आहे, 2400 ग्रेड वेतन आहे मित्रांनो या ठिकाणी. त्यासाठी बघा क्रायटेरिया काय, एज्युकेशन क्वालिफिकेशन विज्ञान विषय घेऊन माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण झालेले उमेदवार, त्याचबरोबर राष्ट्रीय मलेरिया प्रतिरोध कार्यक्रमांतर्गत हंगामी क्षेत्र कर्मचारी म्हणून 90 दिवसांचा फवारणी कामाचा अनुभव असणे यासाठी आवश्यक आहे मित्रांनो, तरच तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर ज्यांनी बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी असणारा 12 महिन्याचा मूलभूत पाठ्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण केला नसेल अशा उमेदवारांनी नियुक्तीनंतर असे प्रशिक्षण पूर्ण करणे आवश्यक राहील. आता हे तुम्ही स्किप करून टाका, पहिल्या पदात दुसऱ्या पदात सांगितलं त्याप्रमाणेच या पदासाठी सुद्धा तुम्ही सिलेक्शन झाल्यानंतर हे करू शकता. मात्र या ठिकाणी या पदासाठी अप्लाय करण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, विज्ञान विषय घेऊन माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण होणे आणि दुसरं म्हणजे 90 दिवसाचा तुमचा फवारणीचा कामाचा अनुभव असणे आवश्यक आहे. तर हा तुम्ही कुठून मिळवला हा तुमच्याकडे डिपेंड आहे मित्रांनो. मात्र हा जर अनुभव तुमच्याकडे असेल तर नक्कीच फार मोठी संधी आहे तुम्हाला आणि तुम्ही सांगतो तुम्ही नक्की या पदासाठी अप्लाय करायचा आहे. तीन पदे मी मित्रांनो सांगितलेले तुम्हाला. पहिलं पद आहे आरोग्य सेविकाचं, 5000 प्लस पदे आहेत, नक्की अप्लाय करा. जर तुमचे कोण कॅन्डिडेट असतील, रिलेटिव्ह असतील जे या पदासाठी अप्लाय करणार नसतील तर त्यांना सांगा की अशा अशा प्रकारे आहे, तुम्ही जर तुमच्याकडे क्वालिफिकेशन नसेल तर तुम्ही नक्कीच या वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता की तुम्ही यासाठी क्वालिफाय आहेत का नाही ते. त्यानंतर दुसरं आरोग्य सेवक पुरुष, याचा प्लस पॉईंट म्हणजे काय, फक्त तुम्हाला विज्ञान विषय घेऊन माध्यमिक शाळांत परीक्षा उत्तीर्ण झालेला असणार पाहिजे आहे. 12 महिन्याचा कोर्स आहे, तुम्ही नंतर सिलेक्ट झाल्यानंतरही करू शकता. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे तिसरं आरोग्य सेवक पुरुष हंगामी फवारणी कर्मचारी यांसाठी सुद्धा जर तुमच्याकडे 90 दिवसांचा फवारणीचा अनुभव आणि माध्यमिक शाळां परीक्षा उत्तीर्ण असाल तरी तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. 12 महिन्याचा कोर्स सिलेक्शन झाल्यानंतर करायचा आहे. आता जर तुम्ही पदवीधर आहात मित्रांनो तर बघा कशा प्रकारे तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. फॉर एक्झाम्पल जर तुम्ही पदवीधर आहात, तुमच्याकडे कोणतीही पदवी आहे तर आणि तुम्ही पुरुष आहात तर बघा मित्रांनो या ठिकाणी तुम्ही कशा प्रकारे यासाठी अप्लाय करू शकता. पदवीनुसार पात्र पदासाठी जर तुमच्याकडे कोणतीही पदवी आहे त्या पात्र पदासाठी तुम्ही अप्लाय करायचा, प्लस आरोग्य सेवक या पदासाठी तर नक्की करा मित्रांनो. आणि जर तुम्ही महिला आहात तर त्या महिला पदवीधर आहात तर त्यांच्याकडे बघा पदवीनुसार तुम्ही पात्र पदासाठी महिलांनी अर्ज करायचा, प्लस आरोग्य सेविकासाठी नक्की करा. ॲटलीस्ट एका ठिकाणी तरी करून ठेवा मित्रांनो, तुम्हाला चान्सेस जास्त आहेत, ज्या ठिकाणी जास्त वॅकन्सी आहेत त्या ठिकाणी तरी करून ठेवा मित्रांनो. तर हीच होती संपूर्ण माहिती. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. नक्कीच मित्रांनो याच्या आरोग्य सेवक आरोग्य सेविकाच्या प्रश्नपत्रिका कशा प्रकारच्या असतात त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पहिला प्रश्नपत्रिका मी अपलोड केलेली आहे आपल्या दुसऱ्या चॅनलवर, तिथं जाऊन तू चेक करू शकता. प्रश्न सोपे आहेत मित्रांनो, त्यामुळे नक्कीच आणि वेगळे काही नाही आहे, मराठी इंग्रजीचं आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही जर दुसऱ्या विषयांसाठी मराठी इंग्लिशची तयारी करत असाल तर हीही होऊन जाईल, त्यामुळे नक्की तेही चेक करा तुम्ही, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्नपत्रिका सोडवणे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो कोणतंही पद मिळवण्यासाठी. हीच होती मित्रांनो माहिती. नक्की मित्रांनो व्हिडिओ शेअर करा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा. त्याचबरोबर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण महाभरती तसेच जिल्हा परिषद सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला आमच्या चॅनलद्वारे तसेच सर्व माहिती आमच्या चॅनलद्वारे मिळून जाईल. धन्यवाद.